मंडळी, राज्यात अरबी समुद्रामध्ये तयार झालेल्या कमी दाब पट्ट्यामुळे राज्यासह देशाच्या काही भागात आज आणि उद्या पावसाची शक्यता कायम आहे. पुढील 2 दिवस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणासह अन्य भागांमध्येही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो, असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून व्यक्त करण्यात आलाय. दक्षिणेकडे अरबी समुद्रात लक्षद्वीप बेटाजवळ एक कमी दाब पट्टा सक्रिय आहे. या कमी दाब पट्ट्यामुळे महाराष्ट्रासह गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या काही भागांपर्यंत वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. या चक्राकार स्थितीमुळे बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या दमट वाऱ्यांमुळे राज्यातील बहुतांश भागांमध्ये सध्या दिवसभर ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. परिणामी राज्यात पावसाला पोषक असं वातावरण तयार झालं असून आज दिनांक 6 रोजी राज्यात अनेक ठिकाणी पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे, असं हवामान विभागानं म्हटलंय. नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पुढील 2 दिवस विजांसह पाऊस होऊ शकतो. तर दक्षिणेकडील सांगली, सोलापूर आणि उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातही हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. या 2 दिवसांमध्ये कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाने सांगितलं आहे.